नमस्कार, मी अमित रमेश मुखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत millet processing businessच्या बाबत आणि यातले सगळे डूज डोंट्स, कुणी करायला पाहिजे, कोणत्या भागात चालेल, काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात, कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे, कसं पुढं गेलं पाहिजे, सगळं बघणार आहोत. सो ज्यांचा इंटरेस्ट असेल त्यांनी तर पहिले चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा नंबर 1, आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा, कारण नंतर तुम्ही विसरून जाता, कारण मग तुम्हाला परत माझ्याकडच्या वेगवेगळ्या व्हिडिओ दिसत नाही, राईट. सगळ्यात पहिले I am not a YouTuber, जरी युट्यूबर दिसत असलो, आम्ही मिलेटमध्ये प्रॉपर कन्सल्टिंग, ट्रेनिंग आणि हँड होल्डिंग सपोर्ट करायचं काम करतो. सगळ्यात पहिले चावडीची ओळख सांगतो. आता आपण चर्चा करूयात मिलेटवरती. 2023ला आपले आदरणीय पंतप्रधानजी मोदी सर यांनी, मोदीजींनी मिलेट ऑफ the year जेव्हा डिक्लेअर केलं तेव्हा बऱ्याचशा जगाचं लक्ष या मिलेटकडं आलं की यार हे मिलेट काय प्रकार आहे. बऱ्याच लोकांना मिलेट हा शब्द माहीत नव्हता. रादर दॅन मिलेट काय आहे, आपलं ज्वारी, बाजरी, नाचणी, हो की नाही, राळं, त्यातलं राळं, किनवा वगैरे हे प्रकार आपण खात नाही, किंवा मायनर मिलेट्समधले बरेचसे प्रकार आपण आता एवढ्यात एवढ्यात खात नाही, कारण आपण गहू आणि तांदूळ अडॉप्ट केलंय म्हणूयात आपण. पण मग ज्वारी बाजरी आपल्याकडे ग्रामीण भागात खातात. मग आता आफ्टर कोविड जो काही मार्केटचा सिनारो चेंज होतोय किंवा मार्केटचा जो इंटरेस्ट क्रिएट झाला मिलेट बाबत, त्यामध्ये प्रत्येकाला म्हणजे अगदी ग्रामीण भागातल्या तरुणांना सुद्धा आणि शहरी भागातल्या लोकांना दोघांना या business मध्ये मोठ्या अपॉर्च्युनिटी तयार झाल्यात. नंबर 1. नंबर 2, शेवटी काय आहे की आपण ज्वारी बाजरी ही पारंपरिक पिकं घेतच होतो, आजही ग्रामीण भागात ही पिकं घेतली जातात, महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये या पिकांचं उत्पादन होतं. पण त्याला ग्लोरियस ज्याला चित्र म्हणतो ना आपण, मला असं वाटतं ते चित्र खरं तर या मिलेट या शब्दामुळे मिळालं. कारण आता upper middle class, middle class जो आपला टार्गेट कस्टमर आहे त्यांचा चेहरा किंवा त्यांचा इंटरेस्ट तिकडे झालाय, कारण लोक हेल्थ कॉन्शियस झालेत आणि म्हणून या आपल्या शेतकऱ्यांच्या, कास्तकारांच्या ज्वारी बाजरीला आता चांगलं महत्त्व प्राप्त झालंय. सोबत राळं असेल किंवा किनवासारखे प्रोडक्ट असेल, नाचणी असेल, यालाही चांगलं महत्त्व आलं. मग मला असं वाटतं की मिलेटमध्ये जर करिअर सुरू करण्याचा विचार करत असाल तर this is very good opportunity up to export, म्हणजे इथे बनवून एक्सपोर्टपर्यंत तुम्ही विकलं जाऊ शकतं किंवा बाहेरच्या देशांमध्ये तुम्ही एक्सपोर्ट करू शकता, याला चांगली मागणी आहे. मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकण्याचा जर विचार केला तर आपल्याला दोन महत्त्वाच्या सेगमेंटचा विचार करावा लागेल. मला असं वाटतं मिलेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा सीन काय आहे की आत्ताच जो ट्रेंड आहे, म्हणजे जेव्हा हा व्हिडिओ शूट होतोय किंवा याच्यानंतर अजून एक दोन वर्ष हा ट्रेंड राहील की लोकांना युजली मिलेट आता लोक सुरुवातीच्या सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये मिलेटचं एखादं रेडीमेड प्रोडक्ट खाणं पसंत करतात. सो आपण ब्रेकफास्ट प्रोडक्ट आपण याला म्हणू, किंवा मिलेटमध्ये संध्याकाळचं जे 4-4:30 जो आपण हायटी म्हणतो त्यासोबत लोकांना मग चहा किंवा जी नॉमिनल भूक लागते त्या हायटी सोबत मग लोकांना काहीतरी आयदर खायला सोबत हवंय, ज्याला आपण नाश्ता म्हणू आपण आपल्या मराठी भाषेत, किंवा मला असं वाटतं मग त्यासोबत एखादं बिस्किट वगैरे काहीतरी लोकांना घ्यावं असं वाटतं, राईट. अगदी जेवण नाही करत आपण, 4 ते 6ची जी भूक आहे त्यावेळेस इथे ना मार्केटला बरोबर गॅप आहे, म्हणजे तुम्हाला ब्रेकफास्ट प्रोडक्टवरती फोकस करावं लागेल जर तुम्ही मिलेट करणार असाल, किंवा मला असं वाटतं तुम्ही स्पेशली मग खालच्या जो 4-4.5चा हाईट याच्यावर फोकस करायला हवा रादर दॅन जेवण. म्हणजे ज्वारी बाजरीची भाकरी हे तर बरीच लोक ऑलरेडी संध्याकाळी किंवा सकाळच्या एक वेळेच्या जेवणात तर काही लोक घेतात. आपल्याकडे फूडचे पॅटर्न आलेत, युट्यूबमुळे काय झाले, लोक आता ॲडव्हान्स झालेत, मग हे ट्राय करू, ही रेसिपी ट्राय करू, ती रेसिपी ट्राय करू, हा जो प्रकार आहे. त्यामुळे आपल्याला मिलेटमध्ये प्रोडक्ट ठरवताना म्हणजे बरेच लोक मला विचारतात की सर मिलेटमध्ये मी नेमकं काय करायचं, ज्वारी बाजरीची भाकरीच करायची का वेगळं काय विकायचं, का पिठं विकायची का, मग पिठं तर ऑलरेडी आमच्याकडे मिळतात. तर एक्झॅक्टली तुमचं जे म्हणणं आहे ना, तुम्हाला जे वाटतं की मिलेटमधलं कोणतं प्रोडक्ट आहे, मला ते कमेंट करून सांगा. एक लाईक कम्युनिटीसारखं आपण इथे चर्चा करत जाऊ व्हिडिओच्या खाली, कारण एकमेकाला मदत मिळेल ना, राईट? आणि मलाही कळेल की तुमच्या मनात काय चाललंय. तर पिठांवरती फोकस नसावा असं माझं प्रामाणिक मत आहे, नंबर 1. नंबर 2, पिठं विकली जातील, मी नाही म्हणत नाही, पण त्यापेक्षा जे ब्रेकफास्ट प्रोडक्ट आहेत किंवा रेडी टू ईट प्रोडक्ट आहेत, रेडी टू कुक प्रोडक्ट आहेत, यावरती लोकांचा इंटरेस्ट जास्त असतो आहे, त्यामुळे तिथे तुमचा फोकस असायला हवा. जर प्लांट सेटअप करायला गेलो तर साधारणतः 1000 ते 1500 स्क्वेअर फीट जागा सुरुवातीला आता पुरेशी झाली, ती तुमची रेसिडेन्शियल एरियात सुरुवातीला चालेल, पण शक्यतो नसावी, कारण रेसिडेन्शियल एरियात इश्यू होऊ शकतात. इथे नेहमी मला एक प्रश्न विचारतात, सर आम्ही मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरमध्ये राहतो आणि मग आमच्या इथे आम्ही फ्लॅटमध्ये हा business सुरू करू शकतो का? किंवा बरेचसे युट्यूबर्स बेसिकली ती चुकीची संकल्पना सांगतात की घर से सुरू करो ये business, असं वाटतं दोन द्यावा त्यांच्यात ठेवून चालेल, कारण चुकीचे नियम याच्यात FSSAIचे नियम आहेत, गव्हर्नमेंटचे नियम आहेत. जर सोसायटीने नाही म्हटलं, आपल्याकडे इथे छोटंसं जरी तुम्ही सामान नेत असलं तरी सोसायटीचे लोक कंप्लेंट करतात. एवढा मोठा मशिनरीचा प्लांट जर तुम्ही घरात लावला तर कसं काय डील होणार, लक्षात येतं मी काय म्हणतोय? आणि त्याला रूल्स अँड रेग्युलेशन पण आहे, लायसन इश्यूज पण आहेत, ते पण तुम्हाला समजून घ्यायला हवं. त्यामुळं शक्यतो मी घरात रिकमेंड करणार नाही. हां, तुम्ही जमिनीवरती राहताय, जसं आमच्याकडे आता नगर आहे किंवा छत्रपती संभाजीनगर आहे किंवा काही यवतमाळ आहे, वाशिम आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, सर बैठी घर आहे, घराच्या शेजारी जमीन आहे किंवा घराचं माझा प्लॉट मोकळा आहे आता, तिथे कोणाला डिस्टर्बन्स आता इमिजिएटली होत नाही, that time तुम्ही छोट्या स्केलवरती आता सुरू करू शकता. नंतर अगेन I must say तुम्हाला कमर्शियल किंवा इंडस्ट्रियल स्पेसला जायला लागेल. लक्षात आलं? नंबर 2, सर मशिनरीला साधारणतः इन्व्हेस्टमेंट किती आहे? तर मला असं वाटतं एक चांगला आयडियल जर सेटअप घ्यायला गेलं, इन्क्लुडिंग पॅकेजिंग, इन्क्लुडिंग आपले प्रॉडक्ट काय ठरतात त्याच्यानुसार त्याची गिरणी किंवा त्याच्यानुसार त्याचं ग्रेडिंग यंत्र किंवा त्यानुसार त्याचे बिस्किटचे यंत्र किंवा व्हॉटेवर जे काही सगळं लागेल आपल्याला क्लिनिंग ग्रेडिंगपासून, साधारणतः 10 ते 15 लाख रुपयांच्या आसपास अप्रॉक्सिमेटली इन्व्हेस्टमेंट आहे. कॅपॅसिटी वाईज आहे बॉस, लगेच प्रेशर घेऊ नका, नाही तर तुमच्या डोक्यात लगेच कॅल्क्युलेशन येतं की सर अहो तुम्ही म्हणताय 10-15 लाख रुपये, मग आता माझ्याकडे तर 2च लाख रुपये आहेत, मग मला मिनी स्केलवर सुरू करायचं होतं. ॲक्सेप्टेड. मी एक नेहमी सांगतो, तुम्हाला business सुरू करायचा ना, हा तुमचा प्रॉब्लेम आहे साला. माझं खूप स्पष्ट म्हणणं आहे. बऱ्याच वेळा लोक जेव्हा माझ्याकडे झूम मिटिंगला येतात किंवा माझ्याकडे कन्सल्टन्सीला येतात किंवा BCP नावाचा जो प्रोग्राम आहे की कंटिन्यू कन्सल्टेशन आम्ही ज्यांना करतो, त्या सगळ्या क्लायंटची सुरुवात माझ्याकडे नेहमी हीच असते, सर माझ्याकडे थोडी जमीन आहे, माझ्या खिशात 2 लाख रुपये आहेत आणि मला नोकरीचा फार वैताग आला म्हणून business सुरू करायचा. अरे ते प्रोडक्टची डिमांड मार्केटमध्ये आहे का याच्यावर अभ्यास करा. मी यापूर्वी पण काही व्हिडिओ टाकले, जर बघितलं नसेल तर बघा.
तुम्ही काय business सुरू करताय, तुम्हाला काय business सुरू करायचा आहे? तुम्ही पहिल्या गोष्टीला वैतागले म्हणून business सुरू करायचा आहे का खरंच तुम्हाला मार्केटमध्ये त्या प्रोडक्टमध्ये गॅप सापडला म्हणून करायचं आहे? निम्मे अर्धे साले लोक युट्यूबच्या व्हिडिओ बघूनच धंदा सुरू करतायत. यार हे चुकीचं आहे ना. तुम्हाला युट्यूबवरच ते दृश्यम सारखं होत आहे. अजय काय त्या दृश्यमच्या अजय देवगणच्या त्या कॅरेक्टरचं नाव काय माहिती आहे? यार नाव विसरलो यार, मला ते नाव आठवलं. अजय दृश्यम पिक्चर आठवलं ना, म्हणजे त्यांनी एक स्टोरी सांगायची, तशी युट्यूबरनी तुम्हाला एक स्टोरी सांगायची की यार 2 तारीख को ये हुआ था, 3 तारीख को ये हुआ था. मग 2-4 जणांनी 2 तारीख को ये हुआ था आणि 3 तारीख को ये हुआ था की मिलेटला फार मागणी, मिलेटला फार मागणी. अरे पण मिलेटला मागणी आहे, आपण प्रोडक्ट तयार केलं तर विकलं जाईल का, याचा तो कोणीतरी अभ्यास करा ना यार. म्हणजे बघा साधं सोपं आहे. माझी तुम्हाला भाषा अगदी आपल्या महाराष्ट्रीयन पॅटर्न प्रमाणे वाटेल, कारण मला ना तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज आला आणि मला काही फरक नाही पडणार आहे. माझं म्हणणं business सुरू झाला पाहिजे ना, खरं आहे की नाही? कारण नंतर जेव्हा लोक आम्हाला भेटतात, जेव्हा कन्सल्टन्सीला माझ्याकडे येतात ना, सगळ्यात मोठा हाच प्रॉब्लेम येतो, कारण ते पैसे भरून आलेत. अर्थात तुम्हालाही माहिती की चावडी फ्री ऑफ कॉस्ट करत नाही, आम्ही कन्सल्टन्सीसाठी चार्जेस घेतो. पैसे भरून सुद्धा लोक म्हणतात सर मग माझं ना लहानपणापासून स्वप्न होतं असं. मी म्हणतो मला तर 12वी ग्रॅज्युएशन पर्यंत कळत नव्हतं सर काय करायचं, तुम्हाला कुठून लहानपणापासून स्वप्न होतं? सो हे फिल्मी डायलॉग नको, प्रॅक्टिकल पाहिजे की सर माझ्या भागात जिथे मी समजा कांदिवलीला राहतो, मी बोरिवलीला राहतो, मी दादरला राहतो, मी पुण्यात राहतो, मी साताऱ्यात राहतो, कोल्हापूरला राहतो, माझ्या भागात मला हे प्रोडक्ट सेल करता यायला पाहिजे, सेल करता यायला पाहिजे, याच्यावर फोकस हवा. मी बरोबर बोलतो की चुकीचं बोलतोय कमेंट करून सांगा, थोडे तर कष्ट घ्या, मला तर कळू दे तुमच्या मनात काय चाललंय. की मी चुकीचं बोलत असेल तर मला आर्ग्यू पण करा माझ्यासोबत की सर तुम्ही चुकीचं सांगताय, मार्केटिंग महत्वाचं नाहीये, सेल महत्वाचं नाहीये, प्रोडक्शन महत्वाचं आहे, असं मला आर्ग्यू करा, मला तरी कळेल की तुमचं काय व्हिजन आहे. रादर दॅन जर सेल कॉन्सन्ट्रेटेड पॉलिसी जर डेव्हलप केला, बीसीपीत माझ्याकडे मी फोकस यावर करतो की how to sell, how to do marketing याच्यावर पहिले काम करावं लागेल. प्रोडक्शन युनिट, आणि मग युजली प्रश्न विचारतील, आता व्हिडिओ बघितला की लोक खाली कमेंट करून विचारतात सर मग कुठं आम्हाला बघायला मिळेल का? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही शेजारी जर कोणाचा ऑलरेडी प्लांट सुरू आहे त्याच्याकडे गेलात तर त्या मशिनरी म्हणजे त्या माणसाने जर तोंड नाही उघडलं आणि कुणाला आवडेल, तुम्हाला आवडेल का तुमच्या शेजारी कोणी प्लांट टाकतंय आणि त्यांना की सर आता ना मी तुम्हाला कॉम्पिटिशन देणार आहे आणि तुमच्या शेजारीच प्लांट टाकणार आहे, आवडेल काय असं? नाही आवडणार ना, राईट? सो त्यामुळं मला काय वाटतं माहिती आहे का की जेव्हा आपण हा business सुरू करण्याचा विचार करतोय तर मशिनरी, प्रोडक्शन युनिट हे सगळं आपल्याला बघायचं आहे, नाही असं नाही, पण त्या अगोदर आपल्याला हे प्रोडक्ट आपण विकू शकतो का, ते विकण्यासाठी काय स्ट्रॅटेजी लावल्या पाहिजेत, नक्की मार्केटमध्ये कोणत्या प्रोडक्टला डिमांड आहे याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. हे जर तुम्हाला शक्य असेल तर व्हेरी गुड, नसेल तर मग आपल्याकडे Zoom meeting, personal consultancy session किंवा बीसीपी सारखे पेड चार्जेबल कार्यक्रम आहेत, त्यामध्ये ऍडमिशन घेतलं, इन्व्हेस्टमेंट आहे याला, म्हणजे कारण तुम्ही 10 ठिकाणी फिरून जे अपयश येणार आहे, जेवढा खर्च होणार ते वन टाइम एका ठिकाणी सगळं गायडन्स तुम्हाला मिळू शकतो. त्यासाठी जर पेड कन्सल्टन्सीसाठी इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती मी नंबर दिला, त्या नंबरला तुम्ही फोन करू शकता. पण ओव्हर the side हा डेव्हलपिंग business आहे, अजून डेव्हलप्ड नाही झालेला पण डेव्हलपिंग आहे, त्यामुळे इथे स्कोप आहे. अजूनही लोक मिलेट नावानी प्रोडक्ट मागतात, त्यामुळे तुम्हाला तुमचा ब्रँड करायला स्कोप आहे. ऑनलाईन D2C platform चांगले डेव्हलप होत चालले, त्यामुळे तिथेही आपल्याला स्कोप आहे, तिथेही आपण काम करू शकतो. सुरुवातीला जर एक 4-5 लाख रुपयेच बजेट असेल कमी बजेट असेल तर सुरू करता येईल. थोडासा स्ट्रॅटेजिकल प्लॅन आपल्याला बनवावा लागेल तुमच्यासाठीचा, तुमचं सगळे डीप अनालिसिस करून तुमच्यासाठी कस्टमाइज business प्लॅन बनवावा लागेल, तेव्हा गोष्टी मिलेटमध्ये वर्कआउट होऊ शकतात. आणि गृहिणी करू शकतात, शेतकरी करू शकतात, तरुण वर्ग करू शकतो, नोकरदार माणूस या business मध्ये येऊ शकतो. त्यामुळे मला नाही वाटत काही प्रॉब्लेम आहे, राईट? सो विचार करा, प्लॅनिंग करा आणि जर तुम्हाला वाटलं की सरांसोबत कन्सल्टेशन घेऊनच पुढे business सुरू करूयात तर डेफिनेटली आमच्या कॉल सेंटरच्या नंबरला फोन करा, आमच्या कन्सल्टन्सी सेशन बुक्स करा आणि ते बुक झाल्यानंतर डेफिनेटली मग मी तुम्हाला माहिती देईल, राईट? मी आमच्या रिसेप्शन डेस्कचा नंबर तुम्हाला खाली देऊन ठेवला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि पुढे मला खूप आवडेल तुम्हाला हेल्प करायला. बीसीपीत आम्हाला मजा येते, कारण बीसीपीत काय होतं, एव्हरी सॅटर्डे मिटिंग असते. सो तुमचं एकदा तुम्ही माझ्या तावडीत सापडले ना, मग मस्तपैकी दर आठवडा तुमचं काय प्लॅनिंग होतंय, कसं होतंय, नक्की काय चुकतंय, छोटे मोठे तुमच्या डोक्यात प्रश्न असतात, ते सॉर्ट आउट व्हॉट्सअपवर डेली एक वर्षाचा सपोर्ट असतो. सो कन्सल्टेशनमध्ये we are the pioneers because 15 वर्षाला आम्ही या सेक्टरमध्ये काम करतोय. So don't take tension, properly planning करा आणि मग हा मिलेटचा business एक्सप्लोअर करा. याच्यामध्ये खरंच खूप चांगल्या संधी आहेत. धन्यवाद.